आजकाल पाठदुखी आणि कंबरदुखीचा त्रास सगळ्यांनाच फार जास्त कॉमन झालेला आहे. खूप काळ बसून डेस्कवरती काम करावं लागतं, कामाचे लाँग लाँग आवर्स तुम्हाला एकाच जागी बसून राहावं लागतं. या सगळ्या कारणांमुळे तुम्हाला पाठदुखी, कंबरदुखी होऊ शकते किंवा कधीकधी पायामध्ये मुंग्या येणं, झिंझिण्या वाटणं हे सगळेही त्रास होऊ शकतात. नमस्कार, मी doctor Sameer Ghoderao, orthopaedic surgeon, Medipoint Hospital, Chandan Nagar, Pune. तर आज आपण जाणून घेणार आहोत की पाठदुखीची कारणं, त्याच्यावरचे इन्व्हेस्टिगेशन्स, त्याच्यावरची ट्रीटमेंट आणि प्रिव्हेन्शन हे कसं करता येईल. बॅक पेनची साधारणतः दोन प्रकारे विभागणी करता येते. एक ॲक्यूट बॅक पेन, ज्याच्यामध्ये सहा आठवड्यापेक्षा कमी कालावधी असतो, आणि दुसरं क्रोनिक बॅक पेन, ज्याच्यामध्ये सहा आठवड्यांपेक्षाही जास्त काळ पेन हे कायम राहतं. बॅक पेनची अजून दोन प्रकारे विभागणी करता येते. एक मेकॅनिकल बॅक पेन आणि एक non mechanical mechanical back pain. Mechanical back पेनमध्ये इंटरव्हर्टेब्रल डिस्क प्रोलॅप्स, म्हणजे मणक्यांच्या मध्ये जी गादी असते ती पुढं सरकणं, किंवा स्पॉन्डिलोलिस्थेसिस, मणके आणि मणके एकमेकांवरती सरकणं, किंवा स्पॉन्डिलॉसिस म्हणजे मणक्यांची झीज होणं, किंवा स्पॅन स्पॉन्डिलोलायसिस म्हणजे मणक्यांमध्ये गॅप होणं किंवा मणक्यांमध्ये फ्रॅक्चर होणं, हे सगळे प्रकार मेकॅनिकल बॅक पेनमध्ये येतात. दुसरा प्रकार म्हणजे non mecha non mechanical back pain. Non mechanical back पेनमध्ये infections, इन्फेक्शनमध्येही खास करून ट्युबरक्युलोसिस ऑफ the spine हे फार कॉमन कारण आहे बॅक पेनचं. सेकंडली ट्युमर्स, काही खास प्रकारचे ट्युमर्स फक्त स्पाईनमध्ये होतात, व्हर्टिब्रल कॉलममध्ये ते बऱ्यापैकी दिसतात. तिसरं अजून महत्त्वाचं कारण म्हणजे इन्फ्लमेटरी कंडिशन्स. इन्फ्लमेटरी कंडिशन्स उदाहरणार्थ अँकायलोजिंग स्पॉन्डिलायटिस. ह्या अशा काही कंडिशन्स आहेत ज्याच्यामधून नॉन मेकॅनिकल काइंडचं बॅक पेन होऊ शकतं. आजच्या काळामध्ये बॅक पेनचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सेडेंटरी लाईफस्टाईल. तर सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे नेमकं काय? सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे खूप काळ बसून राहणं एकाच ठिकाणी आणि व्यायामाचा अभाव. ऑफिसमध्ये कम्प्युटरसमोर आठ आठ नऊ नऊ तास काम करणं, घरोघरी टी व्ही बघणं, दिवसभर काहीही व्यायाम न करणं, कुठली एक्सरसाइज न करणं किंवा एखादा स्पोर्ट्स, आउटडोअर स्पोर्ट्स न खेळणं, लगातार गाडी चालवत राहणं, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या पाठीच्या मणक्यांवरती ताण पडतो. लक्षात ठेवा, आपलं शरीर हे मुवमेंटसाठी बनलेलं आहे, त्याची काही ना काही तरी हालचाल होत राहिली पाहिजे आणि जेव्हा हालचाल होत नाही तेव्हा शरीराच्या मसल्स कमजोर पडतात. खास करून आपल्या कोर मसल्स. कोर मसल्स म्हणजे आपल्या पाठीच्या आणि बॅकच्या मसल्स, जे आपल्या पाठच्या कण्याला सपोर्ट करतात. जेव्हा तुम्ही काही ॲक्टिव्हिटी करत नाहीत तेव्हा आपोआप त्या कमजोर व्हायला लागतात. कमजोर होण्याचे कारण असं की आपलं शरीर हे असं मशीन आहे की त्याला तुम्ही जेवढं वापराल तेवढं ते स्ट्रॉंग होत राहील. परंतु आपण एकाच ठिकाणी जेव्हा बसून राहतो आणि व्यायामाचा अभाव असतो तेव्हा ह्या सगळे स्नायू जे आहेत ते शिथिल पडतात आणि ते आपल्या मा पाठीच्या मणक्यांना मजबूती देऊ शकत नाहीत आणि मणक्यांवरती एक्स्ट्रा प्रेशर पडायला लागतं. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पुअर पोश्चर. जेव्हा तुम्ही आठ तास नऊ तास एकाच जागी बसून काम करतात तेव्हा जी बसण्याची पद्धत आहे त्याचे नियम, त्याची पद्धत जर योग्य नसेल तर आपोआप पाठीच्या मणक्यांवरती ताण येतो. मी बघितलं आहे बरेचसे पेशंट्स काम करताना समोर झुकून वाकून काम करतात, खांदे झुकतात आणि जे खास करून वर्क फ्रॉम होम करणारे लोक आहेत ते कधीकधी बेडवर बसून काम करतात किंवा चुकूनच जर खुर्ची वापरली तर ती साधी अर्धी पा अर्ध्या पाठीपर्यंत सपोर्ट करणारी प्लास्टिकची खुर्ची वापरतात. या सगळ्या गोष्टींमुळे पाठींवरती किंवा मणक्यांवरती जास्त ताण पडायला सुरुवात होतो. याच्यामुळे पाठीच्या मसल्सचा इम्बॅलन्स होतो, डिस्कचं अर्ली जनरेशन डिजनरेशन व्हायला सुरुवात होते. सततच्या बसून राहिल्यामुळे रक्तप्रवाहसुद्धा कमी होतो. आपल्या मसल्सला पुरेशा प्रमाणामध्ये रक्ताचा सप्लाय होत नाही, सर्क्युलेशन कुठेतरी कमी होतं. या गोष्टींमुळे जॉईंटसुद्धा स्टिफ आणि इमोबाईल होतात. सोबतच दोन मणक्यांच्या मध्ये जी गादी असते ज्याला डिस्क म्हणतात त्याचंही हायड्रेशन कमी होतं. या सगळ्या गोष्टींचा परिणाम पाठीच्या दुखण्यावरती व्हायला सुरुवात होते. सेडेंटरी लाईफस्टाईलचा फक्त आपल्या शरीरावरती नाही तर आपल्या मानसिक स्थितीवरती, मनावरतीही परिणाम घडतो. सतत एका जागी बसून काम केल्यानंतर आपली झोप कमी होते, एन्झायटी आणि स्ट्रेस वाढतो. काही काही लोकांना डिप्रेशनचा सुद्धा सामना करावा लागतो. अशा मानसिक स्थितीमध्ये एक स्थिती अशी उद्भवले उद्भवते की ज्याच्यामध्ये छोटासा पेन स्टिम्युलायसुद्धा ब्रेन फार स्ट्रॉंगली रिस्पॉन्स करतो. म्हणजे दुखत कमी असतं परंतु वेदना जास्त प्रमाणात होतात. आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये या टर्मला सेंट्रल सेन्सिटायझेशन असं म्हणतात. त्याच्यामुळे लक्षात घ्या की फक्त शारीरिकच नव्हे तर मानसिक स्थितीसुद्धाही तुमच्या पाठीच्या दुखण्याशी निगडीत असू शकते. सेडेंटरी लाईफस्टाईलसोबत कुठल्या कुठल्या मेडिकल कंडिशन्स असोसिएटेड आहेत? Cervical spondylosis, lumbar spondylosis, cervical discitis or tech neck, postural kyphosis, myofascial pain syndrome किंवा शियाटिका, पोश्चरल कायफॉसिस या सगळ्या बऱ्याचशा कंडिशन्स सेडेंटरी लाईफस्टाईलसोबत डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली निगडीत आहेत. आता आपण चर्चा करूया की हे सगळे आजार किंवा ह्या सगळ्या कंडिशन्स आपल्याला प्रिव्हेंट कशा करता येतील. फार सोपं आहे. जेव्हा तुम्ही बसतात लॉंग लॉंग आठ आठ तास तर मध्ये छोटा छोटा ब्रेक घेत राहत. एक थर्टी थर्टी रूल थर्टी थर्टीचा रूल फॉलो करा. म्हणजे तीस मिनटं झाली की एक तीस सेकंद का होईना एक छोटासा ब्रेक घ्या, थोडंसं उठा, बाहेर जा, फिरा, एक चक्कर मारा किंवा स्ट्रेच करा. <laughs> फक्त लक्षात घ्या की बॉसला सारखं असं नको वाटायला की हा का उठून उठून सारखा ब्रेक घेतोय. <laughs> छोट्या छोट्या ब्रेकसाठी जेव्हा तुम्ही मध्ये उठणार तेव्हा स्ट्रेच करायला विसरू नका.
आपली पाठ, बॅक स्ट्रेट झाल्या पाहिजेत, आपल्या लेग्स, काफ, हॅमस्ट्रिंग्स आणि थाय मसल स्ट्रेट झाल्या पाहिजेत. याच्यासाठी फार सोप्या सोप्या एक्सरसाइजेस आहेत. तुम्ही फिजिओथेरपिस्टकडे जा, त्यांच्याकडून शिकून घ्या. या सगळ्या सगळ्या छोट्या छोट्या स्ट्रेचने तुमच्या ओव्हरऑल वर्क करण्याच्या कॅपॅसिटीवरती फार चांगला परिणाम होतो. सोबतच प्रॉपर पोश्चरल ट्रेनिंग घ्या. सुरुवातीला तुला तुम्हाला जमणार नाही आहे, कधी कधी तुमच्या लक्षात पण राहणार नाही आहे, परंतु कालांतरानंतर जेव्हा तुमच्या या गोष्टी सवयीच्या होतील तेव्हा तुम्ही आपोआप ताठ बसू लागाल. तुमचे खांदे आणि तुमचे मणके एका सरळ लाईनमध्ये राहतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की good posture or bad posture, after some time break it. असं नाही आहे की तुम्ही एका पोश्चरमध्ये बसलात आणि एकदम प्रॉपर पोश्चर मेंटेन आहे, गुड पोश्चर आहे, परंतु त्याच पोश्चरमध्ये तुम्ही स्टिफ बसाल तर परत तुमच्या मणक्यांवरती ताण पडू शकतो आणि परत पाठी दुखणं होऊ शकतं. तर मुवमेंट ही सुद्धा महत्त्वाची आहे. दुसरा मुद्दा म्हणजे अर्गॉनॉमिक पोश्चर. अर्गॉनॉमिक पोश्चर म्हणजे काय की आपण जिथं बसतो तेव्हा आपला लॅपटॉप आपल्या आय लेवलला पाहिजे, ठीक आहे. आपली पाठ स्ट्रेट पाहिजे, पाठीचा कणा ताठ पाहिजे. असं बसणं not good. खांदे सरळ पाहिजे, ताठ पाहिजेत, ठीक आहे. आपले पाय दोन्ही समांतर पाहिजेत जमिनीला आणि बसताना पोक काढून बसणं नेहमी टाळायचं. आजकाल अर्गोनॉमिकल फर्निचरसुद्धा भेटतं, म्हणजे तुमची जी खुर्ची असते तिचं लोअर बॅक जर कर्वड असेल तर तुमच्या नॅचरल कर्वेचर ऑफ the स्पाईनला ते सपोर्ट करतं. सोबतच अशी खुर्ची निवडा की जी तुम्हाला लोअर बॅकला सपोर्ट करेल, तुमच्या मानेला सपोर्ट करेल. आजकाल बाजारामध्ये असे बरेचसे पर्याय उपलब्ध आहेत. दोन पैसे स्वतःवरती खर्च करा. या अर्गोनॉमिक फर्निचर, या अर्गोनॉमिक चेअरचा तुम्हाला तुमच्या काम करताना फार फायदा होणार आहे. आजकाल तर बाजारामध्ये काही टेबलसुद्धा आले आहेत, म्हणजे ज्याच्यावरती तुम्हाला सतत बसून काम करण्याची गरज नाही आहे. तुम्ही उभं राहू शकतात आणि तुमचं काय जे काम आहे ते करू शकतात. सोबतच तुमची थोडीफार थोडीफार काही ना काहीतरी एक्सरसाइज होत राहते, हे शरीराचं चलनवलन होत राहतं, पाठीवरचा जो ताण आहे तो हळूहळू मोकळा होतो. आता एकदम महत्त्वाचा इम्पॉर्टंट असा मुद्दा, go and hit the gym, reduce your weight. Weight reduce केलं नाही तर पाठीवरचा स्ट्रेन वाढतच राहील. वेट कमी करण्याचा फार साधा सोपा फॉर्म्युला आहे कॅलरी डिफिसिट डाएट. म्हणजे जेवढं तुम्ही खाताय त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला ती ऊर्जा खर्च करायची आहे आणि रेग्युलरली जिममध्ये जाऊन वेट ट्रेनिंग करायचं आहे. जेव्हा तुम्ही वेट ट्रेनिंग करता, जेव्हा तुम्ही वजन उचलता तेव्हा तुमच्या हाडांवरती प्रेशर पडतं आणि ते मजबूत होतात. तुमच्या मसल्सवरती प्रेशर पडतं, त्या ॲक्शनमध्ये येतात, त्यांचं स्ट्रेचिंग, त्यांचं कॉन्स्ट्रक्शन हे सगळ्या गोष्टी होत राहतात आणि त्या अजून मजबूत होतात. लक्षात ठेवा, आपलं शरीर हे एक असं मशीन आहे की ज्याच्याकडून जेवढं तुम्ही जास्त काम करून घ्याल तेवढं ते इफिशियंटली काम करेल आणि तुम्ही ज्याला जेवढा आराम द्याल तेवढा त्याला गंज चढत राहील. त्याच्यामुळे go and hit the gym, don't make excuses.
डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यायचा? जर तुमचं दुखणं दोन किंवा तीन आठवड्यांपेक्षा जास्त काळ चाललेलं आहे आणि दुखणं कमी न होता वाढतच चाललं आहे, हाताला किंवा पायाला मुंग्या येत आहेत, झिंझिण्या येत आहेत, बधीरपणा जाणवतो आहे आणि तुमची झोप डिस्टर्ब होत आहे, अशा कंडिशनमध्ये, अशा परिस्थितीमध्ये डॉक्टरांना भेटण्यासाठी वाट बघत बसू नका. त्वरित त्यांचा सल्ला घ्या. तुमचे ऑर्थोपेडिशियन्स तुमचे प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन्स करतील आणि त्यानुसार योग्य ट्रीटमेंट करतील आणि या पाठच्या दुखण्यापासून तुम्ही मुक्त होऊ शकाल. लक्षात ठेवा, या खूप छोट्या छोट्या बारीक सारीक अशा गोष्टी आहेत की ज्या जर तुम्ही अंमलात आणला तर या दुखण्यांपासून तुम्हाला फार लवकर मुक्त होता येईल. You can not change your job, but certainly you can change the way you are doing it. मला वाटतं की पाठीच्या दुखण्यांसंदर्भात ज्या काही तुमच्या शंका असतील त्यांची मी बऱ्यापैकी उत्तरं दिलेली आहेत. तरीसुद्धा तुमच्या मनात अजून काही शंका किंवा अजून काही प्रश्न असतील तर मला विचारा. मला फार आनंद होईल तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर द्यायला. मी डॉक्टर समीर घोडेराव तुमची रजा घेतो. Medipoint Hospital, Chandannagar, Kharadi.